भागाचा आमच्याकडे कोणी ना कोणीतरी सिनियर लीडर असतो तो त्या महसुली विभागात अशा सगळ्या निवडणुका उमेदवार ठरवणं प्रचार म्हणजे देवेंद्रजींचे सभा प्राच्यस्तरीय राज्याचे अध्यक्ष असं एक जण त्या पाच जिल्हे सात जिल्ह्यात करत असतो तसं माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राचं काम आहे त्यातही साताऱ्याला आदरणीय शिवेंद्र आणि सोलापूरला जे किंवा गोरेजी लक्ष देत असल्यामुळे कोल्हापूर पुल सांगली आणि पुणे पुण्यातील प्रमुख्याने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरांना फोळ खूप लक्ष देत आहेत त्याच्यामुळे भोरला प्रचार पुल सभा म्हणजे प्रचाराचा फोडा गेलो सासवडला सासवटमध्ये माझी पद्धती ही सभांपेक्षा घरोघर जाऊन भेटते आणि कॅटेगरी वाईज भेटते डॉक्टरांची डॉक्टरांचा मेळावा झाला महिलांचा झाला व्यापाऱ्यांचा झाला शिक्षकांचा झाला खूप चांगला प्रवास झाला नाही दोन तीन पुढे गेलो किंवा मी पुरायला जाईल आत्ता तरी अंदाज असा आहे की एकूण दोनशे ऐंशी पैकी दोनशेच्या आसपास दोनशे छप्पन्न बहुतेक आम्ही जिथे नगराध्यक्षाचा उमेदवार बी जे पीचा चिन्हावर आहे कमळ चिन्हावर अशा दोनशे छप्पन नगरपालिका आहे थोडंसं अंदाज आहे मागे पुढे नंतर दोनशेच्या तर आसपास जोडलेला अडचण नाही असं मला वाटतं आणि खूप चांगलं वातावरण आहे खूप लोकांचा मोदीजींवर आणि देवेंद्रजींवर अजितदादांवर खूप विश्वास आहे असं बऱ्याच ठिकाणी स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये लोकल लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना थोडी सूट द्यावी लागते तर सगळ्याच ठिकाणी युती युती म्हणत आहे तर कार्यकर्त्यांना लढवायला पण मिळणार नाही तर म्हणजे इथे युती झाली नेते ॲडजस्ट झाले तिथे झाली पण इथे नाही झाली त्या ठिकाणी वेगवेगळे लढायचं पण एकमेकावर चिखलफेक करायची नाही असं देवेंद्रजींनी सगळ्यांना आग्रही म्हटलं आणि कुठली एकमेकावर चिखलफेक न करता काही ठिकाणी महायुतीतले दोन घटक इथे लढत आहेत जे लढत आहे पण दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं होईल असं तुमच्या पक्षाची भूमिका आहे ती चिखलफेक करायची नाही हे दुसरे तुमचे घटक पक्ष ते बाइंडिंग पाळणार आहेत सोपं झाली पळलं आतापर्यंत आणि त्या त्या पक्षाचा नेता जो आहे तर राष्ट्रवादीने असं काहीतरी असं बघताय सेकंड थिंग अशी की दोन तीन वर्ष निवडणुका नव्हती प्रशासन होते आणि पर्यायी सासवड असेल जेजुरी असेल विकास निधी बिलकुलच झाली त्यामुळे आता उमेदवार राहणार मतदानाच्या पुढे जाताना खूप समस्यांचा सारखा पाडा वाचा मग आता ती काय तुमची स्ट्रॅटेडी जाणार आहे एकतर प्रशासनाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या अंडर काम करतो आणि खूप निधी आले प्रशासनाने सुद्धा अनेक रस्ते गटर त्या नागरी समस्या आणि काही बेसिक प्रोजेक्ट स्मारक वगैरे केलेले आहेत नाही म्हणता येणार नाही पण हे खरंच आहे तीन वर्षापूर्वी सिद्धिंग नगरसेवक असतानासुद्धा पाच वर्षात काय केलं हे सांगण्यासारखं आहे पण गेल्या तीन वर्षामध्ये बऱ्याच समस्या लोकांच्या वाढल्यामुळे रोष व्यक्त करावा आहे त्याला जास्तीत जास्त हेच उत्तर आहे की त्याने हात जोडून बस चार दिवसात घेऊन त्या आणि सुरू करतो काम स्पेसिफिक काय होतं सासवडसाठी जरा आम्हाला दुधा नव्हतं असं की थोडासा दुधा भाव झालेला आहे निधीच्या बाबतीत इतर ह्या तुलनेच्या बाबतीत म्हणजे पालकमंत्री आमचे सगळे आहेत सगळं आहे आता सगळ्याचा दुधा भाव झाला आहे हा नगरपालिका निवडणुकीच्या प्रवासातून लक्षात आल्यामुळे आता मान्य देवेंद्रजींना मुख्यमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी अवगत म्हणजे माहिती चालू भविष्यात थोडीसुद्धा न होईल